हरिओम, नमस्कार. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आजची एकादशी आहे वैशाख वद्य एकादशी, अर्थात या एकादशीला अपरा एकादशी किंवा अचला एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. अपरा या नावातच या एकादशीचं महात्म्य दडलेलं आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक एकादशीचं काही ना काही वेगळेपण आहे, महात्म्य आहे. प्रत्येक एकादशीची व्रतकथासुद्धा उपलब्ध आहे. अपरा म्हणजे अपार धन देणारी अशा अर्थाने ही एकादशी किंवा ह्या एकादशीचं व्रत केलं असता अपार धन, ऐश्वर्य, समृद्धी, विजय, कीर्ती यांची प्राप्ती होते. म्हणून ह्या एकादशीला अपरा एकादशी असं संबोधलं जातं. या एकादशीच्या निमित्ताने आपण आज जाणून घेणार आहोत सोलापूर जिल्हा आणि बार्शी तालुक्यातील मौजे उपळे अर्थात दुमाला या गावातील राम मंदिराविषयी. गावातील राम मंदिरावरूनच या गावाला उपळे रामनाथाचे अशी ही ओळख आहे. या राम मंदिराला खूप मोठा ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेला आहे. प्रभू रामचंद्र वनवासात असताना पंचवटीपासून किष्किंधेकडे जाताना, ज्याला आत्ताचं हम्पी शहर म्हणून ओळखलं जातं, या गावात प्रभू रामांनी आपल्या पित्याचे म्हणजेच राजा दशरथाचं श्राद्ध घातलं होतं. असं सांगितलं जातं की त्यावेळी ऋषीमुनींच्या पंक्ती जेवणासाठी बसल्या असताना जोरदार पाऊस आला. तेव्हा रामांनी पावसाला नंतर ये अशी आज्ञा केली. प्रभू रामचंद्राच्या आज्ञेनुसार आजही इथे पाऊस उशिराच येतो, परंतु पिकं वेळेवर आणि मुबलक प्रमाणात येतात, ही केवळ रामकृपा. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य असं की या मंदिरातील गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीतामाई आणि भरत या चार संगमरवरी मूर्ती आहेत आणि समोर मारुतीचं मंदिर आहे. मारुती अर्थातच काळ्या पाषाणातील आहे. सहसा तीन मूर्तींचाच गाभारा आपण पाहतो, पण इथं भरतासहित चार मूर्ती मंदिरामध्ये स्थित आहेत. दरवर्षी श्रावण वद्य प्रतिपदा ते श्रावण वद्य दशमी इथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. दशमीच्या दिवशी दिंडी अर्थात नगर प्रदक्षिणा मोठ्या उत्साहात काढली जाते. टाळ, मृदुंग, सनई, ताशा आणि रामनामानं उपळे नगरी दुमदुमली जाते. टाळकरी, मृदंग, सनई आणि ताशाच्या ठेक्यावर पाऊल आणि फुगड्या खेळतात तेव्हा तो आनंद एक वेगळीच अनुभूती देऊन जातो. याच उत्साहानं रामनवमी आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची जयंतीसुद्धा इथं साजरी केली जाते.
या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे वर्षभरातील सर्व कार्यक्रम, मंदिरातील व्यवस्था आणि खर्च यासाठी श्रावण वद्य दशमीला रात्री श्रीफळ वाटपाचा इथे कार्यक्रम होतो. त्यामध्ये सर्व जबाबदाऱ्यांसाठी रामाच्या साक्षीनं एखाद्या व्यक्तीला श्रीफळ दिलं जातं. वंशपरंपरेने चालत आलेला श्रीफळाचा मान अद्यापही भाविकांनी अर्थात गावकऱ्यांनी राखून ठेवला आहे. सध्या वंशपरंपरागत पुजारी म्हणून श्री सागर कुलकर्णी आणि गजानन कुलकर्णी, तर भजन आणि कीर्तन सेवा प्रमुख म्हणून श्री हरिभक्त परायण नानासाहेब महाराज बुरगुटे हे इथे काम पाहतात. या राम मंदिरात चैत्रातला रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. यंदाचं वर्ष इथे विशेष असं की यंदा इथे श्रीराम महिला भजनी मंडळ यांनी एका मासिकाचं संपादन केलं. श्रीराम स्मरण असं या त्रैमासिकाचं नाव आहे आणि गुरुवर्य हरिभक्तपरायण प्रभाकर दादा बोधले यांच्या हस्ते या मासिकाचं प्रकाशन झालं. मोबाईलच्या अतिवापरामुळे संस्कार शून्य होत असलेल्या पुढच्या पिढीला श्रीरामस्मरण सारख्या आध्यात्मिक पत्रिका संस्कारक्षम बनवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात ही आशा मनाशी बाळगून या भजनी मंडळाच्या महिलांनी हा उपक्रम यंदा सुरू केलेला आहे. आणि अशा उपक्रमांची खरोखर आपल्या समाजात खूप गरज आहे. त्यामुळे योग्य वेळी भजनी मंडळांनी हा उपक्रम घेतला म्हणून यांचं विशेष कौतुक. हा अंक रामनवमी, आषाढी एकादशी, विजयादशमी, मकर संक्रांत असा वर्षातून आता चार वेळा प्रकाशित होणार आहे असं मंडळाकडून सांगण्यात आलेलं आहे. अशा या मंडळाचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि कौतुक. आवर्जून आपण पंढरपूरला तर नक्कीच जातो. पंढरपूरपासूनच जवळ असलेल्या बार्शी या शहराला भगवंत मंदिराला भेट देण्यासाठी सुद्धा काही भाविक आवर्जून जात असतात. पुढे तुळजापूर ते तर भवानी देवीचं प्रसिद्ध स्थान, तिथेही जाणं होतं. याच सगळ्या रस्त्यावर हे मौजे उपळे रामनाथाचे किंवा मौजे उपळे दुमाला हे एक छोटंसं गाव. ह्या गावाला कधी शक्य झालं तर आवर्जून भेट द्यावी आणि या मंदिरातल्या प्रभू श्रीरामांचं आवर्जून दर्शन घ्यावं असंच हे मंदिर आहे. श्रीराम समर्थ.